नमस्कार. Rotary Club of Ichalkaranji Textile City, in association with Tuljaram Saraf Jewelers, accordingly invites all the wonderful ladies to a grand celebration of tradition, pride and elegance. Sari Walkathon 2.0, sixteenth February twenty twenty-five. Venue T K T Rajwada, Ichalkaranji. Hashtag My Sari, My Pride. Let's come together to showcase the timeless beauty of the sari and make history. This event is for all the girls and women who take pride in their heritage and want to celebrate it in style. We promise you a day filled with fun, unity, and unforgettable memories. Your participation and support will make this event even more special. So mark your calendars, gather your friends and join us at T K T Rajwada for Sari Walkathon 2.0. Let's walk with pride, grace and joy. See you there.
प्रदीर्घ काळापासून रखडलेल्या व गंभीर प्रश्न बनलेल्या इचलकरंजी येथील सांगली रोड परिसरातील कचरा डेपोच्या वारंवार तक्रारीच्या अनुषंगाने आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी रविवारी अचानकपणे डेपोला धडक भेट दिली. त्यावेळी प्रशासन व मक्तेदार यांची चांगलीच तारांबळ उडाली. तर यंत्रणा असतानाही कचरा विना प्रक्रिया नेला जात असल्याचे निदर्शनास आले. आमदारांनी संबंधित मक्तेदार व प्रशासनाकडे याबाबत जाब विचारला, मात्र नीट उत्तर मिळाले नाही. त्यामुळे कचरा डेपो येथील भोंगळ कारभार उघडकीस आला. यावर आमदार काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागले आहे. याबाबत माहिती अशी, कचरा डेपो येथील कचऱ्यावर प्रक्रिया केली जाते, परंतु या ठिकाणी वारंवार कचरा पेट घेत असल्याने होणाऱ्या धुराच्या प्रदूषणाने भागातील नागरिक हैराण झाले आहेत. हा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्याचे आश्वासन आमदार राहुल आवाडे यांनी निवडणुकीत दिले होते. इचलकरंजी महानगरपालिकेकडून याबाबत निविदा प्रक्रिया होऊन बायोमायनिंग प्रक्रिया सुरू झाली आहे. कचरा गोळा करून त्यावर प्रक्रिया करताना ओला व सुका कचरा वेगवेगळा केला जातो. ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करून खत निर्मिती, तर सुक्या कचऱ्यातील प्रक्रिया होऊ शकणारे पदार्थ वेगळे केले जातात. प्रदूषण विरहित व कचरामुक्त इचलकरंजीसाठी बायोमायनिंग योजना राबविली जात आहे. मात्र या ठिकाणी विना प्रक्रिया कचरा उठाव होत असल्याच्या तक्रारी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांना प्राप्त झाल्याने त्यांनी रविवारी थेट डेपोवर धडक दिली. रविवार सुट्टीचा दिवस, त्यात अचानक आमदारांनी भेट दिल्याने प्रशासन आणि मक्तेदार यांची चांगलीच तारांबळ उडाली. माहिती समजल्यानंतर माजी नगरसेवक संजय केंगार, मिठू सूर्यवंशी यांनी कचरा डेपो गाठला. यावेळी अनेक गोष्टी विना प्रक्रिया व मनमानीपणे सुरू असल्याचे निदर्शनास आल्या. त्यामुळे आमदार या प्रकरणी काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागले आहे.